डीकेटीईच्या विद्यार्थ्यांनी बनवला पूल कोसळून होणारा अपघात टाळणारा प्रकल्प. इचलकरंजीतील डीकेटीईच्या विद्यार्थ्यांनी पूल कोसळून होणारा गंभीर अपघात टाळण्यासाठी वायरलेस प्रणालीद्वारे एक प्रकल्प बनवला आहे. हा प्रकल्प यशस्वी ठरल्याने विद्यार्थ्यांचे कौतुक होत आहे. इचलकरंजी येथील डीकेटीई संस्थेच्या अंतिम वर्ष इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन विभागामधील शैलेश तोडकर, अजिंक्य माळी व किशोरी पाटील या विद्यार्थ्यांनी अमेरिका व चीन या देशातील कार्यरत असणाऱ्या पुलाची रचनात्मक देखरेख या प्रकल्पाचा संदर्भ घेऊन डीकेटीईमध्ये वायरलेस आणि एम्बेडेड या अद्ययावत तंत्रज्ञान कार्यप्रणालीचा वापर करून Structural Health Monitoring of Bridge Using Smart Sensor Technology हा प्रकल्प बनवला आहे. हा प्रकल्प डॉक्टर नॅनो इनकॉर्पोरेटेड इचलकरंजी व प्राध्यापक व्ही. बी. सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण झाला असून प्राचार्य डॉक्टर पी. व्ही. कडोले, उपप्राचार्य डॉक्टर सौ एस. एल. एल. एस. आडमुठे, विभागप्रमुख डॉक्टर एस. ए. पाटील यांनी या विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले.